जे विद्यार्थी मित्र नवीन असतील त्यांनी आपण रोज नऊ वाजता लाईव्ह येतो, तर राज्यातील विविध स्पर्धा परीक्षा अपडेट आणि जी इत्यंभूत माहिती माहिती आहे त्याची अपडेट देण्यासाठी. तर आज आपण ओके लाईव्ह येत आहे आणखी विद्यार्थी मित्र. आता सध्या आपण बघ बघणार आहोत आज की राज्यामध्ये एकूण विविध विभागाच्या रिक्त जागा किती आहेत, भरलेल्या किती आणि सध्या जाहिरात किती पदाची येणार आहे, कोणत्या विभागाच्या किती जागा आणि वर्ग अ, वर्ग ब, वर्ग क या तीनही पदाच्या कोणत्या पदाच्या किती जागा आहेत या सविस्तर आपण माहिती घेणार आहोत. त्यानंतर आपण शेवटच्या पाच मिनिटाच्या सेशनमध्ये तुमचे क्वेश्चन घेऊया. त्यामुळं सध्या सर्वात महत्त्वाच्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागातील मंजूर व रिक्त पदे आपण बघूया. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे एक जे नवीन आहेत त्यांच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज अपडेट माहिती भेटत जाईल. एकूण मंजूर पदे जे आहेत सात लाख चोवीस हजार सातशे चौवेचाळीस महाराष्ट्र राज्यामध्ये पदे ही मंजूर आहेत. राज्याच्या म्हणजे सव्वा सात लाख पदे जवळजवळ राज्याच्या विभागामध्ये आहेत आणि त्यामधील एकूण भरलेले पद तुम्हाला बघायचे असतील तर ही आपण जी माहिती सांगतोय राज्यात कुठेही तुम्हाला भेटणार नाही, लवकर माहिती अधिकारात पण भेटणार नाही. रा महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या एकूण विभागाच्या जागा आहेत त्या आहेत सात लाख चोवीस हजार सातशे चौवेचाळीस. आकडा नोट डाऊन करून घ्या पेन आणि नोटबुक घेऊन, जेणेकरून तुम्हाला ही माहिती नंतर फायदेशीर ठरू शकते. आणि भरलेली एकूण पदे आहेत विद्यार्थी मित्रांनो चार लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे एक, म्हणजे राज्यात जवळजवळ आणि रिक्त पदे आहेत दोन लाख एकोणचाळीस हजार आठशे एकोणपन्नास, म्हणजे जवळजवळ दोन लाख चाळीस हजार पदे आणखी रिक्त आहेत. आणि कालच मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केलेली आहे दीड लाख पदाची जवळजवळ आपण भरती करणार असं त्यांनी कालच घोषणा केलेली आहे. त्यामुळे बऱ्यापैकी विद्यार्थी मित्रांना एक अत्यंतभूत जी माहिती आहे ती खूप लवकर तुम्हाला पुढील अपडेटमध्ये मी सांगतो की एकूण मंजूर पदे राज्यामध्ये सात लाख चोवीस हजार सातशे चौवेचाळीस, त्यानंतर चार लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे एक पदे भरलेली आहेत आणि रिक्त पदे सध्या दोन लाख एकोणचाळीस हजार आठशे एकोणपन्नास इतके पदे आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना नोकर भरतीचा जे तयारी करता स्पर्धा परीक्षा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम त्यांना खूप चांगला यामध्ये फायदा होणार आहे. त्यामध्ये आपण वर्ग अ च्या किती, ब च्या किती आणि क च्या किती आणि ड च्या किती, म्हणजे क्लास वन पासून क्लास फोर पर्यंत किती जागा खाली आहेत त्या टोटल डिटेलमध्ये आपण यामध्ये बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण बघूया वर्ग एक च्या पदे किती आहेत. वर्ग एक च्या पद आहेत त्रेचाळीस हजार दोनशे एकोणीस एकोणीस मंजूर पद आहेत. त्यामध्ये भरलेली पदे आहेत सत्तावीस हजार सहाशे चौसष्ट, म्हणजे जवळजवळ आणखी रिक्त पदे आहेत पंधरा हजार पाचशे पंचावन्न, म्हणजे साडे पंधरा हजाराच्या पेक्षा जास्त पदे वर्ग अ चे आणखी म्हणजे क्लास वन अधिकाऱ्याचे पद खाली आहेत. आणि त्यानंतर आपण पाहूया गट ब. गट ब म्हणजे class two officer. Class two ऑफिसरचे पद टोटल राज्यामध्ये मंजूर आहेत चौऱ्याहत्तर हजार सत्तेचाळीस. चौऱ्याहत्तर हजार सत्तेचाळीस पैकी भरलेले आहेत चौवेचाळीस हजार एकशे एकोणपन्नास आणि चौवेचाळीस हजार एकशे एकोणपन्नास पदं फक्त भरलेले असल्यामुळे रिक्त पदे ही एकोणतीस हजार नऊशे चार पदे हे रिक्त आहेत राज्यामध्ये. म्हणजे विचार करा, क्लास टू चे जवळजवळ एकोणतीस नऊशे चार म्हणजे तीस हजाराच्या जवळपास हे रिक्त पदे आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना खूप येणाऱ्या काळामध्ये मोठ्या मोठ्या जाहिराती आल्यास तुम्हाला नवल वाटणार नाही, कारण क्लास वन पासून फोर पर्यंत आपण ही पूर्ण ऑथेंटिक डॉक्युमेंटरी प्राप्त झालेली माहिती आपण विद्यार्थी मित्रांपर्यंत ही पोहोचवत आहोत. त्यानंतर गट क, गट क म्हणजे ग्रुप सी, आपण क्लास थ्री पद म्हणतो त्यांना. त्यामध्ये मंजूर आहे चार लाख त्र्याऐंशी हजार आठशे पंच्याण्णव आणि भरलेली पदे आहेत तीन लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे अडोतीस, तर आणि रिक्त पदे आहेत एक लाख पस्तीस हजार सहाशे सत्तावन्न, म्हणजे ग्रुप सी चे जवळजवळ एक लाख पस्तीस हजार सहाशे सत्तावन्न पदे ही रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना या भरतीमध्ये ग्रुप सी चे जे सरळ सेवा भरतीची तयारी करताय त्यांच्यासाठी खूप मोठी पर्वणी असणार आहे. त्याचं कारण म्हणजे जवळजवळ एक लाख पस्तीस सहाशे सत्तावन्न म्हणजे हा छोटा आकडा नाहीये आणि आता जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी हजार प्लस जागा राज्य शासनाने भरलेल्या आहेत. त्यामुळे नवीन जे काही ज्यांचं थोडे एक दोन मार्कांनी सिलेक्शन बाकी आहे त्यांचे पण लवकरच सिलेक्शन या इतक्या मोठ्या जागा प्रमाणात निघाल्यानंतर नक्की होईल, त्यामध्ये कोणतीही शंका नाही. आणि ग्रुप डी जे क्लास फोर ची तयारी करताय त्या विद्यार्थी मित्रांसाठी आपण ग्रुप डी ची जर पद बघायचं झालं तर एक लाख तेवीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी पद ही मंजूर आहेत, त्र्याऐंशी सॉरी एक लाख तेवीस हजार पाचशे त्र्याऐंशी पदे ही मंजूर आहेत. त्यापैकी चौसष्ट हजार आठशे पन्नास पदे भरलेली आहेत आणि रिक्त अठ्ठावन्न हजार सातशे तेहतीस पदे हे रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना एकंदरीत जर सांगायचं तर सर्व पदाचा विचार केला तर सध्या टोटल ग्रुप ए पासून ग्रुप डी म्हणजे क्लास वन पासून क्लास फोर पर्यंत जर विचार केला तर विद्यार्थी मित्रांना दोन लाख एकोणचाळीस हजार आठशे एकोणपन्नास पदे ही रिक्त आहेत. आणि राज्य सरकारमध्ये जितके मोठे रिक्त पद असल्यामुळेच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कालच घोषणा केलेली आहे त्यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये की राज्यातील विविध संवर्गाच्या दीड लाख पदे हे पारदर्शकपणे भरण्यात येतील. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना खूप मोठा वाव आहे यामध्ये आणि ही माहिती तुम्ही फिरो वारंवार बघून नोट करून घ्या, जेणेकरून स्पर्धा परीक्षेचा तयारी करताना आपण फॉर्म कुठं भरतो, जागा कुठे किती रिक्त आहेत, कॅटेगरीला किती आहेत आणि त्याची काठिण्य पातळी किती असेल आणि मेरिट किती लागू शकतं. स्पर्धा परीक्षामध्ये ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असल्या कारणाने विद्यार्थी मित्रांनी खूप बारकाईने ही गोष्ट पण घेणं गरजेचे आहे. फक्त स्पर्धा परीक्षा म्हणजे घे पुस्तक वाच पुस्तक असं करता कामा नये. हार्डवर्क तर जरुरी आहेच, पण त्यासोबत थोडं स्मार्ट वर्क जरी असेल तर विद्यार्थी मित्रांना यश मिळण्यास थोडे चार वर्षाच्या ऐवजी दोन वर्षे, एक वर्षाचं सहा महिने हा कालावधी आपल्याला कमी करता येऊ शकतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी जेही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय आणि एक ते दोन मार्कांनी किंवा वेटिंगवर आहेत असे जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांनी हार न मानता आता येणाऱ्या दोन महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला खूप मोठाल्या जाहिराती आलेल्या दिसतील आणि त्याची प्रत्येक जाहिरातीची अपडेट, परीक्षेची अपडेट अपडेट परीक्षेचा पॅटर्न, प्रश्नपत्रिका सर्व आपण Krushna Patil यूट्यूब चॅनल मार्फत मोफत देणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी जे काही नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून ही सर्वांना माहिती मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुणी नोटिफिकेशन पण ऑलला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ आल्या आल्या तुम्हाला दिसून जाईल. आणि आता जे विद्यार्थी मित्र काही क्वेश्चन असतील तर आपण पाच मिनिटामध्ये शेवटच्या सेशनमध्ये त्यांचे क्वेश्चन घेऊया. आपण रोज रात्री नऊ वाजता आल्यानंतर प्रत्येक क्वेश्चन घेत असतो, तर आता थोडा आपण क्वेश्चन घेऊया. आपण आपले क्वेश्चन विचारू शकतो. हो, एम पी डब्ल्यूच्या व्हॅकन्सी येणार नाही का नाशिक महानगरपालिका? हा, एम पी आरोग्य सेवकच्या पण त्याच्यामध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या व्हॅकन्सी येतील आणि त्या पण येऊन जातील. त्यामुळे काळजी करू नका. सॅनिटरी इन्स्पेक्टर पोस्ट येईल, एस चौदा पोस्ट आहे, अडतीस शंभर बेसिक आहे. खूप छान माहिती देता सर आपण, धन्यवाद मनीष मानकर सर. आपण पण खूप विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन करता. सर, नाशिक महानगरपालिकेची भरतीबद्दल काही अपडेट? नाशिकच्या महानगरपालिकामध्येच आपण कृष्णा पाटील यूट्यूब चॅनलला आत्ताच व्हिडिओ अपलोड केलाय. तीन जानेवारीच्या आसपास जाहिरात पडून जाईल, तुम्हाला लवकरच त्याची अपडेट त्या वेळेला कळेलच आपण सांगितलेल्या अपडेटबद्दल. आणि महानगरपालिकेच्या भरती ह्या शोर शॉट येणार आहेत, आकृतीबंध मंजूर आहेत, काही पेंडिंग आहेत, काहीचे अधिकचे दिलेले आहेत. सॅनिटरी इन्स्पेक्टर ग्रॅज्युएशन लागेल का? हो, graduation plus S I course घेतील ते बऱ्यापैकी. त्यामुळे बऱ्यापैकी विद्यार्थी मित्रांना सांगण्याचं एक तात्पर्य एवढं की बऱ्यापैकी ग्रॅज्युएशन तुमचं शिक्षण असेल तर आणखी बेटर राहणार आहे. बऱ्यापैकी ग्रॅज्युएशनच प्रत्येक क्लेरिकल पोस्टला पण सध्या ते ग्रॅज्युएशनच मागताय. येणारी भरती एम पी एस सी मार्फत येईल का T C S I B P S मार्फत? येणारी भरती माजी मुख्यमंत्री महोदय यांनी तर घोषणा केली होती की एम पी एस सी मार्फत होईल, आता लवकरच त्याची कळेल. पण नाशिक महानगरपालिकेने अगोदर टी सी एसला कॉन्ट्रॅक्ट दिलं तर नंतर त्यांनी T C S sorry I B P एसला दिलं, तर त्यांचा कामाचा व्याप आणि परीक्षा जास्त असल्या कारणाने त्यांनी नंतर टी सी एसला दिले. आता आता लवकरच आपला वेळच ठरवेल की एम पी एस सी परीक्षा घेईल की टी सी एस की I B P S, संबंधित वेळ आल्यानंतरच कळेल. B M C sanitary inspector पदा पदनाम काय आहे? बी एम सी मध्ये आरोग्य निरीक्षक हेच पदनाम आहे, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. राज्य गुप्त वार्ता विभाग एस आय डी पदभरती केव्हा येईल? मार्च नंतर येईल, तेरा मार्च नंतर त्याची विनोद सर जाहिरात येईल. चॅनलला आपण कोणतीही जाहिरात असो, अपडेट असो, आपण कृष्णा पाटील यूट्यूब चॅनलला टाकत असतो. त्यामुळे जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला मला पर्सनल विचारायची गरज पडणार नाही, कारण मला पाचशे ते हजार मेसेज येतात, त्यामुळे ग्रुपला अटॅच राहा. टेलिग्राम पण ग्रुप आहे, यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमधून जॉईन करून घ्या. वॅकन्सी पी एच डी भरती कधी? समजला नाही P H D. Sir, sanitary inspector course running चालू आहे तर एक्झाम फॉर्म भरता येईल का? नाही, तुम्हाला जो शेवटची तारीख असती जाधव साहेब, त्या तारखेच्या अगोदर तुमची पासिंग असणं गरजेचे असते कोणत्याही भरतीसाठी, त्यामुळे तुम्हाला कंप्लीट असणं हे जरुरी आहे. मार्च नंतर भरती येणार आहे, त्यामुळे बऱ्यापैकी हे सर्वांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दर दिवस ही माहिती update up to date भेटत जाईल. महानगरपालिकामध्ये सैनिकी संवर्गाच्या काही जागा आहेत का? सैनिकी काय सांख्यिकी, हो सांख्यिकीच्या पण असतील, त्यामध्ये लेखा लेखा पण बऱ्यापैकी जागा असतील. त्याचा पण सविस्तर व्हिडिओ मी उद्याच्या याच्यामध्ये बनवेल की एक्झॅक्ट जागा कोणत्या महानगरपालिकेला किती रिक्त आहेत, त्याचा पण आकृतीबंध लवकरच टाकतो. महानगरपालिकेमध्ये व्हॅकन्सी आता कॉन्ट्रॅक्ट बेसवर येतील की परमनंट? परमनंट भरती येतील, थोड्याफार एक अर्धे पद तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिसेल, पण जे मेन मेन पद आहेत ते बऱ्यापैकी परमनंट भरती असणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. मुख्यमंत्री महोदयाने उप जी घोषणा केली ती परमनंट याचीच केलेली आहे, कॉन्ट्रॅक्टची नाही. कोर्ट ज्युनियर क्लर्क जॉईनिंग केव्हा देतील? पंधरा दिवसात देतील. तुमचं डिसेंबर एंडिंगपर्यंत जॉईनिंग होऊन जातील कोर्टातल्या. Zilla Parishad भरती केव्हा येईल? Zilla Parishad भरती ही मार्च नंतर येईल, कारण आता अंतिम टप्प्यात भरती आहेत, त्यांच्या वेटिंग लिस्टच्या आणखी कालावधी बाकी आहेत, त्यामुळे दोन महिन्यात येईल ती भरती. बी एम सी राहिलेल्या भर ज्या भरती आहेत त्या तुम्हाला एक जानेवारी नंतर चालू झालेल्या दिसतील. तोपर्यंत एखादी बी एम सी आलेलीही असेल त्याचं आत्ता नाव योग्य सांगणं योग्य होणार नाही, कारण तुम्हाला आत्ता सांगितलं शब्दाला पकडतात, त्यामुळे मी त्यावेळेस तुम्हाला दोन ते तीन दिवस अगोदर तुम्हाला जाहिरातीच्या सांगून देईल. भरती एम पी एस सी मार्फतच झाली पाहिजे. हो नक्कीच. बऱ्यापैकी मित्रांचे आपण आज क्वेश्चन घेतले. डी एम ई भरती कधी येईल? डी एम ई आरची भरती तुम्हाला पंधरा जानेवारी नंतर जाहिरात आलेली दिसेल. बऱ्यापैकी व्हॅकन्सी आहेत, जे ही आरोग्य भरतीमध्ये थोड्याफार मार्काने रिजेक्ट झालेत किंवा मेरिटच्या बाहेर गेलेत त्यांच्यासाठी ही पर्वणी असणार आहे. अभ्यास चालू ठेवा. D F S L result, D F S L result पंधरा जानेवारी. रामदास सर पंधरा जानेवारी नंतर तो रिझल्ट लागून जाईल. आता बऱ्यापैकी आपण क्वेश्चन घेतलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता आपण निरोप घेऊया. ज्या अधिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोज ही माहिती भेटत जाईल. धन्यवाद.